नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आज आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जीवाने काव्याचं वेगळंच रूप पाहिलेलं असतं. पार्थसाठी लढणारी काव्या ही त्याला आज दिसलेली असते. तिची तडफड, तिची तळमळ त्याला दिसत असते आणि म्हणूनच तिच्या बाजूने तो उभा राहिलेला असतो. कधीतरी काव्यावर जीवा पाड प्रेम करणारा जीवा आता काव्यालाच तिच्या प्रेमाकडे सोपवणार असतो. तर मित्रांनो, जीवा आता आलेला असतो मंदिरात. तिथे सगळे दिवे लावलेले तो बघतो आणि वरती कोण आहे याचा विचार करतो. आतमध्ये येतो तर त्याला कळतं की तिथे काव्य आहे आणि ती तिने आपल्या हातामध्ये जळता दिवा घेतलेला आहे. त्याला आश्चर्य वाटतं की काव्या एवढा त्रास सहन करते आणि तेही पार्थ दादासाठी. आणि काव्याची होणारी तळमळ, तिला होणारा त्रास सगळं काही जीवाने आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं असतं. इकडे पार्थ हा मेलेला असतो असं डॉक्टरांनी सांगितलेलं असतं आणि सगळेच रडत असतात. नंदिनी आता पार्थजवळ असते, पण अचानक पार्थची हालचाल सुरू होते आणि नंदिनी डॉक्टरांना बोलवते. डॉक्टर बाहेरून सांगतात की चमत्कारच झालेला आहे. काही मिनिटांपूर्वी गेलेला माणूस हा परत कसं काय येऊ शकतो? हा कुठला तरी दैविक चमत्कार आहे. आणि ते शुद्धीवर आल्यापासून काव्याचं नाव घेतात. विक्रम म्हणतो की काव्या त्याची बायको आहे. डॉक्टर म्हणतात की बहुतेक त्यांच्याच प्रयत्नांना यश आले, त्यांचीच प्रार्थना देवाने ऐकलेली आहे बहुतेक. आता जीवाला नंदिनी फोन करते आणि सगळं सांगते आणि म्हणते की चमत्कारच झालेला आहे, पार्थ हे शुद्धीवर आलेले आहेत. जीवा म्हणतो हो, चमत्कार तर होणारच. आणि तो म्हणतो की मी येतोय आणि फोन कट करतो. इकडे तो आता काव्याला सांगतो की काव्या, दादा शुद्धीवर आलाय, तुझ्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे, शेवटी तू करूनच दाखवलं, तुझी हार मांडली नाहीस तू आणि दादाला मरणाच्या दारातून तूच परत आणले, तुझ्यामुळेच तो आता परत इकडे आलेला आहे. असं बोलून आता काव्या खूप खुश होते. ती आनंदाने रडायला लागते. देवी आईचे खूप आभार मानते. तिच्या हातातला जळतं जे दिवा असतो तो जीवा आता बाजूला करतो आणि म्हणतो काव्या, तू हे काय केलं, किती लागलंय तुला? काव्या म्हणते काही नाही, ते काहीच नाहीये, काही त्रास होत नाहीये मला. जीवा आता तिच्याकडे बघत असतो. त्याला कळत असतं काव्याची घालमेल. काव्याच्या सगळ्या प्रयत्नांना एकमेव साक्षीदार असतो आणि तो म्हणजे जीवा. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.